नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. खूप दिवस झाले मी व्हिडिओ केले नाही.
काय करते काय बोलतच नाही दोन मिनिट.
हा चल, झालं का?
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. खूप दिवस झाले मी व्हिडिओ केले नाही.
काय करते काय बोलतच नाही दोन मिनिट.
हा चल, झालं का?
पहिल्यापासून कर.
झालं का?
नमस्कार.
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 हा.
आजी मोठी मम्मी बघा गव्हाची पूजा करताय.
काय करायला लागलो? पूजा करायला लागलो असं म्हणतो.
ते गहू कशासाठी मंगू दादा सांग ना.
ते लाडू सर, लाडू सर.
लाडूसाठी.
हे गहू आहे ना, लाडू आणि ते असतं ना, ते करण्या लग्नाची काय म्हणतात त्याला,
बट्या करायची,
बट्ट्या.
डाळबट्टी वगैरे
हां,
चुरमा.
हळदीच्या दिवशी बरंच काही का पदार्थ करायचे, त्यासाठी ते.
त्यास
हम्म.
Rupees twenty received on PhonePe.
त्याची सारी पूजा करायची.
नमस्कार म्हणायला लावायचं ना.
हम्म. धरा करा. घे ग, घे कर. घे. नमस्कार कर ग नमस्कार.
तुम्ही कधी माझ्या ताईला बघितलंच असं ना? याच्या आधी माझी मोठ्या ताईला बघितलं, आता ही मधली ताई आहे माझी, हिला बघितलंच नसेल तुम्ही.
हम्म.
नमस्कार मित्रांनो.
काकूला द्या.
पण झाला पाहिजे की.
घ्या काकू. ही माझी काकू आहे.
म्हण ना,
हे माझ्या काकू आहे,
मावशी म्हण, मावशी, काकू नको म्हण.
काकू.
हा मावशी मावशी.
असं बोललं नाही म्हणे.
हा होतं त्याचं होतं.
अंबिका होय, अंबिका
आंबे तयार करते.
आणि भाग्यश्रीला ओळखताच तुम्ही.
हे घेतं ना काकू.
मी आता काहीच नाही घेतलं.
येतं त्याच्यात बरं, त्याच्यात येतं.
त्याला सोड.
दिवस
तर पहा, अक्षदा म्हणजे अक्षदा करणं सुरू आहे. तर हळदी कुंकू लावणं सुरू इथं पहा.
लग्नाची अक्षदा करत आहे.
लग्नाच्या अक्षदा करत आहे आम्ही.
या टाकायचं.
घ्या एकमेकीला लाव. लावा बाई.
हे अगं ये.
दिवा लाव तिथं थोडा फॅन लावला असता आपण.
लाईट गेली काय?
लय गरमा लागली. लावू का? हा लाव बाबा.
तुम्ही घ्या.
पैसे टाकायचे नाही ताटली नाही.
हातानं वाटीने फिरायचं ना,
वाटी फिरवायचं का?
वाटी अशी
वाटीनं वाटी.
वाटी फिरवा.
फिरवायची.
शिदा करायचा.
अक्षदा करा, अक्षदा केलंच नाही.
काला आता काला काला
काला
काय मला पिवळाच आला.
लग्नाचा अक्षदा करायचा दोन्ही हाताने कर ना.
ताई
हात
ताई मग आता असे करायचे ना आपल्याला.
अगं हात असे दाखवायचे.
दाखवायचं ना असं.
असे हात दाखवायचे मग.
हम्म.
एक कलर ते
तर
याचं भरून जायचे पाहिजे.
ओय अंगो अंबिका बोल ग. करत आहेत रंग.
पहा अक्षदा मिक्स करताय किती हे.
अगं ते दुसऱ्या याच्यात टाक
पहा
तो उरले बोल ना, तो उरलेला कलर दुसऱ्या याच्यासाठी ठेवलेला आहे.
पहा उरलेला कर आता मिक्स
चौकून
हे बोलू का?
करत आहे.
घे, असं हे कर ना, चौकून हे कर.
पहा सगळे
नीट बोल ना, स्पष्ट मोठे.
माझं लालच झालं. आता दाखव दोन्ही अशा अशा हात
पहा आता.
असं करायचं आता.
तसं नाही तसं नाही तसं नाही, हातच वळा.
नाही टाकू नको, टाकू नको.
टाका टाका टाका.
नाही, टाका टाका टाका, अशी धार सोडा ना.
तर पहा किती छान आहे.
अक्षदा
पहा
हे असं असतं. असं टाका का तुम्ही? खाली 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 टाका टाका टाका.
हर हर महादेव, हर हर.
हर हर महादेव पडला.
बरं.
तर पहा अक्षदाची
सरे लालच नसते काही डोळे.
मेकअप.
पहा आहे ती छान आहे ना.
काय अक्षदा केलेलं आहे आता असे घातलेले आहे.
हा.
लग्नाची तयारी चालू आहे.
पहा.
आज अक्षदा केलेलं आहे. उद्या काय आहे? उद्या लाडू करणार आहे, करंजा करणार आहे, अनारसे करणार आहे.
हम्म उद्याचा उद्या कुठे. हा आत्ताच आपण अक्षदा म्हणजे कलर केला होता, तर आता सगळे म्हणजे मिक्स करत
वरून पाहिजे. साईडला वर पाहिजे.
अडकले असले बाबा.
आहे सगळे पूर्ण. तर पहा
तो कमी झाला होता अक्षदा, परत करू राहिली आता.
कलर वगैरे तो कमी झाला होता तर परत करायला.
हे बघा.
ताटावर थोडे थोडे केले ते
हा.
ते थोडं थोडंच करतात.
भरपूर केलं.
माझे पाठी हिरवे जरा जादा करा,
दोन भरले.
पिऊन झालं.
हिरवे कमी आले.